तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Online Maharashtra या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण महाराष्ट्राची सध्याची परिस्थिती बघायची झाली तर खूप भागात पेरणी झाली आहे व कुठे कुठे दुबार पेरणी करण्याची सुद्धा वेळ येत आहे. तर देव करो की असं होऊ नये, पण सध्या तीच परिस्थिती महाराष्ट्रात दिसून येत आहे. तर यामध्ये 2 ते 3 प्रमुख कारण आहेत, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघून घेऊया आणि बघूया की पुढील 2-3 दिवसात हवामान कसे राहणार आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलला टाकत असतो, त्यामुळे आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला देखील नक्की लाईक करा. तर शेतकरी बंधूंनो, ज्यामध्ये आपल्याला कोणी सांगितलं होतं की पेरणी करा या दिवसामध्ये पाऊस आपल्याला ते खरंच वाटतं. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पेरणी केली असेल व कोणाच्या अंदाजावरून केली असेल ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे शेतकऱ्यांना कळेल की सर्वात खोटा हवामान अंदाज कोणाचा होता आणि सगळ्यात खरा हवामान अंदाज कोणाचा होता. तर शेतकरी बंधूंनो, तर पाहायला गेलं तर हा सर्व परिपूर्ण अंदाज हा कुणीच देऊ शकत नाही, पण तुमच्या अंदाजामुळे कोणाचं बी बिमोड होऊ नये याची काळजी घ्यावी. तर मित्रांनो, बघूया आज की आपण आता पुढील हवामान अंदाज कसा कसा राहणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये पाऊस सर्वाधिक व मोठ्या प्रमाणात पडण्याची कुठेही शक्यता नाहीये. पाऊस हा सध्या विखुरल्या स्वरूपाचा आहे, तर त्यामुळे हा पाऊस हलका व मध्यम स्वरूपाचाच पाऊस असेल हे शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. जर आपण बुधवार आणि गुरुवारचा अंदाज बघायला म्हटलं तर विदर्भातील नागपूर, अमरावती, गोंदिया, अकोला, गडचिरोली या भागात पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे व उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाऊस थोडा कमी असेल, म्हणजेच कोकण वगळता बाकी महाराष्ट्रामध्ये थोडा कमी पाऊस असेल. तर शेतकरी बंधूंनो, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसामध्ये महाराष्ट्रात पाऊस पुन्हा विखुरण्याची दाट शक्यता आहे. हा पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात राहणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर सोयाबीन पेरला असेल तर त्यावर तुम्ही उगवणपूर्व तणनाशक मारला असेल तर त्यामध्ये तुम्ही कापूस, मका वगैरे हे जमणार नाही. जे पीक आधी होतं तेच घ्यावं. शेतकरी बांधवांनो, अजूनही पेरणीची वेळ गेलेली नाही, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल शेतकरी बंधूंनो तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा. काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आपण नक्कीच त्या प्रश्नावर व्हिडिओ बनवता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.